नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो काल एक अशी गोष्ट घडली की एक डिलिव्हरीसाठी पेशंट होतं ते केळवा या ठिकाणी आणि रात्रीच्या टायमाला त्या पेशंटला माहीम या ठिकाणी सरकारी कार्य जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलं. त्यानंतर त्या ठिकाणी ती डिलिव्हरी करता येणार नाही असं त्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी सांगितलं. दुसरी गोष्ट अशी की त्या ठिकाणावरून Palghar तालुका जिल्हा या ठिकाणी ते पेशंट डिलिव्हरी पेशंट पाठवण्यात आलं. ते पेशंट पाठवल्या पाठवले असताना त्या ठिकाणी जे सरकारी जे दवाखाना आहे, ज्या ठिकाणी डिलिव्हरीचे पेशंट हाताळले जातात, ज्या ठिकाणी ओ पी डीसुद्धा हाताळली जाते, Palghar आरोग्य विभाग ज्या ठिकाणी महिलांसाठी डिलिव्हरीसाठी ज्या ठिकाणी दवाखाना आहे त्या ठिकाणी रात्रीच्या टायमाला असं काही घडलं की त्या ठिकाणी रात्रीच्या टायमाला हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अवेलेबल अजिबात नव्हते. डॉक्टर अजिबात अवेलेबल नव्हते सरकारी दवाखान्यामध्ये आणि ज्या ठिकाणी डिलिव्हरीच्या पेशंट घेतले जातात. आता बहुतेकदा Palghar जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की डॉक्टरसुद्धा उपलब्ध होत नाहीत. हा मनस्ताप सर्व स्थानिकांना होत असतो. ह्याच्याकडे आरोग्य विभाग कधी लक्ष घालणार आहे? जर एखाद्या व्यक्तीच्या जीवावरती जर बेतण्या बेतलं तर हे आरोग्य विभाग अधिकारी जबाबदार असतील का, किंवा त्यांची जबाबदारी काय असेल, हा प्रश्न सर्वात मोठा आहे. स्थानिकांना सरकारी रुग्णालयामध्ये गेल्यानंतर डॉक्टर उपलब्ध होत नाहीत आणि त्या कारणास्तव त्यांना प्रायव्हेट दवाखान्याचं रुख करावं लागत असतं आणि रुख केल्यानंतर पंचवीस ते तीस हजार रुपये प्रायव्हेट दवाखान्यामध्ये कर्ज वगैरे करून त्या ठिकाणी ॲडमिट व्हावं लागतं प्रायव्हेट दवाखान्यामध्ये. प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यानंतर जो खिशाला त्रास होणार आहे, जो त्रास सामान्य जनतेला होत असतो, त्याच्यावरती आरोग्य विभाग कशा पद्धतीने कारवाई करते हेच सर्वात मोठं निंदनीय गोष्ट आहे. ज्या ठिकाणी रात्रीच्या ठिकाणी डॉक्टरची पूर्णपणे आवश्यकता असते अशा ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात. सामान्य जनतेला जो होणारा त्रास आहे तो भयंकर आहे. त्या लेडीजला अक्षरशः सरकारी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट करावं लागलं. कालचीच घटना आहे, कालचीच घटना आहे, रात्रीची घटना आहे आणि ती घटना माझ्यापर्यंत कानावरती आल्यामुळे त्या घटनेचं म्हणलं काहीतरी आपल्या व्हिडिओमार्फत ह्या गोष्टी स्थानिकांना किंवा इथल्या प्रशासनाला माहिती पडावेत. त्यानंतर तिथे गेल्यानंतर पूर्ण हकीकत तुम्हाला सांगतोय, कारण की समोर ज्या गोष्टी मला सांगण्यात आल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर boisar वरून बाला बा boisar वरून त्या हॉस्पिटलला म्हणजे सरकारी हॉस्पिटलला फोन करून डॉक्टर बोलून घेण्याचं काम करत होते. मला तुम्ही सांगा, जर एखादे एमर्जन्सी पेशंट असेल, बारा किलोमीटरवरून बारा किलोमीटर अंतर पार करून त्या पेशंटला जर बघायला जायचं असेल तर कशा पद्धतीने ही प्रक्रिया होत हो होणार आहे. बारा किलोमीटर म्हणजे काय जवळचा एरिया नाही, कमीत कमी अर्धा तास त्या ठिकाणी जाण्यासाठी लागत असतो, अर्धा तासाचा वेळ लागत असतो. जर डॉक्टरकडे जर गाडीच अवेलेबल नसेल, मध्ये जर गाडीच पंक्चर झाली, मध्ये काही अनर्थ काही गोष्टी नाहीच पोचता आलं तर शेवटी त्या पेशंटच्या जीवावरती त्या ठिकाणी बेतलं असतं. म्हणून Palghar जिल्ह्यातील जे सरकारी दवाखाने आहेत, रात्रीच्या टायमाला डॉक्टर उपलब्ध नसतात, ही सर्वात मोठी निंदनीय गोष्ट आहे. ज्या मंदिरामध्ये पुजारी असायला हवा त्याच मंदिरात पुजारी अवेलेबल नसतो, म्हणजे डॉक्टर अवेलेबल नसतो आणि स्थानिकांना त्रास होत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रशासनाला माझं एवढंच सांगणं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे की रात्रीच्या टायमाला स्थानिकांना डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजेत. अशा पद्धतीने पावलं कुठे ना कुठेतरी उचलली गेली पाहिजेत. सामान्य जनतेला आणि इथल्या या ठिकाणी असलेल्या स्थानिक लोकांना अशा त्रासापासून कुठेतरी दूर ठेवण्यात आलं पाहिजे. त्रास न होता कुठे ना कुठेतरी त्यांच्या समस्या दूर केल्या पाहिजेत. आणि डॉक्टर नसल्यामुळे स्थानिकांना तर सर्वात मोठा त्रास होत अस होत आहे मित्रांनो. कारण की ह्या गोष्टी एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन वेळेस नाही, अशा भरपूर वेळा घडत घडत असतात. आणि नाईलाज नाईलाजास्तव स्थानिक पेशंटला, डिलिव्हरी पेशंटला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ज नाईलाजास्तव तिथे घेऊन जावं लागत असतं. वीस हजार ते बा पंचवीस हजार ते तीस हजार रुपये खर्च त्यांना परवडणारा, झेपणारा नसतो. आणि Palghar Palghar मध्ये अशी परिस्थिती, Palghar जिल्हासुद्धा आहे, Palghar तालुकासुद्धा आहे. अशा प्रकारचं जर डॉक्टर उपलब्ध नसतील तर पेशंट लोकांनी क करायचं काय, हा मुद्दाच उपस्थित होतो. मग अजून एक मुद्दा उपस्थित होतो, मग आम्ही मतदान कशाला करायचं, काय कारण आहे, का म्हणून मतदान करायचं, असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात येत असतो. तर मित्रांनो, माझं एवढंच सांगणं होतं की Palghar जिल्ह्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरीच्या पेशंटसाठी डॉक्टर अवेलेबल व्हायला हवेत, चोवीस तास डॉक्टर हवेत आणि त्या ठिकाणी स्थानिकांना त्रास होणार नाही अशा दृष्टिकोनातून पावलं उचलली गेले पाहिजेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच सांगणं आहे, जिल्हाधिकारी असतील, आरोग्य विभागीय वि आरोग्य विभाग अधिकारी असतील, त्यांना एवढंच सांगणं आहे की सामान्य जनतेला जो त्रास होतोय त्या त्या त्रास होऊ नये, तो त्रास होऊ नये त्या दृष्टिकोनातून पावलं लवकरात लवकर उचलण्याचं काम आरोग्य विभागा कार्यालयाने किंवा प्रशासकीय कार्यालयाने करण्यात यावी. तर या ठिकाणीच आपण व्हिडिओ थांबूया. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.